नमस्कार, Muramba या माझ्या YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी उपवासाचे दोन पदार्थ करते. एक करते साबुदाण्याची खिचडी आणि दुसरा करते वऱ्याच्या तांदूळापासून अप्पे करते मी. तर ते कसं करायचं साबुदाण्याची खिचडी, तर तुम्ही म्हणाल हे काय विशेष तुम्ही सांगताय. साबुदाण्याची खिचडी तर आपण नेहमीच उपासाला करत असतो, पण असा लोकांना म्हणजे लोकांची बऱ्याच लोकांची ती खिचडी बिघडते. एक तर ती कोरडी होते, अगदी टिचकी मारली की उडतील असं होतं, आणि नाहीतर मग ती ओलसर होते, गच्च होते. असे दोन प्रॉब्लेम्स येतात खिचडी करताना. म्हणून ते कसे नाही येणार याच्याबाबत काही टिप्स मी देणार आहे. त्याच्यामुळे ही खिचडी चांगली मऊ मोकळी होते, ते फक्त बघायचं आहे आपल्याला. आता मी हा साबुदाणा भिजवलेला आहे, बघा बघा मोकळा आणि फुललेला आहे चांगला, एकाने एक साबुदाणा फुललेला आहे. आणि असं दाबून बघितल्यावरती एकदम मऊ पीठ होतं आहे, पण हाताला चिकटत नाही आहे, असा मोकळा झाला आहे. तर हा साबुदाणा भिजवायचं विशेष असं की तो थोडासा तुम्ही कढईमध्ये गरम करून घेतलात एक 5 मिनटं, आणखीन तो मग थंड करून पाण्यामध्ये चांगला धुवून घ्यायचा, 3-4 पाण्यामध्ये धुवून घ्यायचा, म्हणजे पांढरं पाणी जाईस्तवर तो चांगला धुवून घ्यायचा. आणखी मग त्याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे, म्हणजे पाव इंचवरती पाणी टाकून तो भिजवून घ्यायचा. चांगला पसरट ह्याच्यात भिजवला तर जास्त चांगला. आणि 8 ते 10 तास तो भिजवायचा. आणि मध्ये मध्ये त्याला ना असं हलवत राहायचं, म्हणजे गठ्ठ गोळा नाही होत. मध्ये मध्ये एक एक तासाने अर्धा तासाने हाताने मोकळा करायचा. आणि मग 8-10 तासांनी तो चांगला मऊ भिजला की मग बघा असा होतो, तो मोकळा होतो. आता याची आपण खिचडी करूया. तर खिचडी करायला मी इथे गोड तेल वापरले, तूपही तुम्ही वापरू शकता. त्याच्यामध्ये 2 टेबलस्पून मी गोड तेल घेतले, त्याच्यामध्ये 1 टीस्पून जिरं टाकलं आहे, थोडासा बारीक केला गॅस, जिरं तडतडलं आहे. आता मिरच्या, मग मिरच्या पांढऱ्या झाल्यावरती इथे बटाट्याचे जरा स्लाईस करून घेतले आहेत, म्हणजे जरा पातळ पातळ तुकडे केले, ते शिजायला टाकणार आहे. पाण्यातनं काढून घ्यायचे निथळून, ते थोडेसे परतून घ्यायचे मध्यम आचेवरती, गुलाबी होईस्तवरती लाल होईस्तर परतून घ्यायचे. हे बघा बटाटा एक वाफ देऊन घेतली आहे झाकण ठेवून, हे बघा छान कुरकुरीत असा झाला आहे बटाटा. आता त्याच्यामध्ये साबुदाणा टाक, बारीक करायचा गॅस, साबुदाणा टाकायचा आहे, मोकळा हाताने केलेलंच आहे. आता त्याच्यामध्ये ½ measuring cup मी दाण्याचं कूट घेतलं आहे जाडं, मग त्याच्यात येणार आहे मीठ चवीप्रमाणे आणि थोडीशी साखर. आता सगळं हे मिक्स करून झाकण ठेवून वाफ काढायची त्याला. आधी थोडं मिक्स करून घ्यायचं, परतायचं आणि वाफ देऊन परत शिजवायचं. की झाली खिचडी तयार. हे बघा मोकळी वाटते नाही, वाफ दिली की आणखीन चांगली होईल ती. आता मी त्याला झाकण ठेवून वाफ देते. हे बघा वाफ दोनदा वाफ दिली, दुसऱ्यांदा आता बघते झाली का. हे बघा मोकळी छान झाली आहे, गठ्ठा नाही, मोकळी झाली एकदम. आता त्याच्यावरती बंद करते गॅस, एकदम मोकळी झाली. आता त्याच्यावरती कोथिंबीर घालते सर्विंगला आणि बंद करून ठेवते. आता आपण वरीच्या तांदूळाचे अप्पे करणार आहोत. तर वऱ्याचे तांदूळ मी 1 कप घेतले होते, ते स्वच्छ धुवून 2-4 वेळा धुवून ते मी एवढ्या पाण्यामध्ये भिजवून ठेवले होते तासभर, तास दीड तास भिजले. आता ह्याचं पाणी काढून घेते आणि मग ते सगळं मिक्सरमध्ये घालायचं आणि त्याच्यामध्ये ते पाणी काढून घेऊन वऱ्याचे तांदूळ मिक्सरमध्ये टाकायचे. उकडलेले 3 बटाटे सोलून ते टाकायचे, त्याच्याबरोबर हिरव्या किंवा लाल, मी त्या लाल मिरच्या घेतल्या त्या लाल मिरच्या टाकायच्या, कोथिंबीर, 1 टीस्पून जिरं, मीठ, असं सगळं टाकून पाणी काय बहुतेक लागायचं नाही, लागलं तर 1-2 चमचे पाणी टाकायचं आणि आपण इडलीचं किंवा डोशाचं घट्ट पीठ होतं तयार, तसं ते होईल तयार मिक्सरमधनं. हे बघा वऱ्याचे तांदूळ धुवून घेतले होते पाण्यामध्ये भिजवून सांगितल्याप्रमाणे. आता हे सगळे मिक्सरमध्ये घालते. त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा तुकडे करून सोलून 3 बटाटे घेतले, 4-1 लाल मिरच्या हिरव्या पण टाकू शकता, कोथिंबीर, जिरं आणि मीठ, चवीप्रमाणे मीठ. त्याच्यामध्ये एक अर्धा बाऊल दही टाकायचं आहे आणि हे सगळं बारीक वाटून घ्यायचं. डोसा आणि इडलीला बॅटर करतो त्याप्रमाणे. आणि वाटलं तर एखाद 2 चमचे पाणी घालायचं. हे वाटून घेते आता मी मिक्सरमध्ये. हे बघा आप्याचं सगळं वाटण वाटून तयार आहे. आता अर्धा चमचा खायचा सोडा घालायचा त्याच्यात आणि हे मिक्स करून हे आप्याचं पात्र तयार केलं आहे मी तेल घालून. दरेक ह्याच्यामध्ये एक एक चमचा तेल टाकलं आहे, ते चांगलं फेटून ह्याच्यामध्ये घालायचं.
सगळे घालून घेते मी आणि मग त्याच्यावर झाकण ठेवते. मंद गॅसवरती दोन्ही बाजूनी खरपूस करून घ्यायचे. एका बाजूनी झालं की पलटवून घ्यायचे त्याला. बघा सगळे टाकले गेले, चांगले फुलतात. आता मी तर झाकण ठेवते. हे बघा एका बाजूनी झालेले आहेत अप्पे. आता मी उलटे करते ते. हे बघा छान झालेत, फुगले आहेत चांगले. आता मी दरेक अप्प्यावरती थोडं थोडं तेल घालते आणि परत दुसऱ्या बाजूनी कुरकुरीत करून घेते, म्हणजे झाले. हे बघा Varyachya tandulache appe आणि साबुदाण्याची खिचडी दोन्ही पदार्थ तयार आहेत. आता आपण प्लेटिंग करून घेऊया. हे बघा उपवासाचे दोन्ही पदार्थ तयार आहेत. हे वरईपासून केलेले अप्पे, आणखीन ही साबुदाण्याची खिचडी. त्याच्याबरोबर मी दाण्याच्या कुटाची कोथिंबीर घातलेली चटणी आणि काकडीचं रायतं दही घातलेलं, हे दोन्ही याला सर्व केलं आहे. आता अप्पे बघा बरं कसे झाले ते दाखवते तुम्हाला. हे बघा आतून रवाळ पण सॉफ्ट आहेत एकदम असे अप्पे. ही कशी काय वाटली तुम्हाला रेसिपी? शेवटपर्यंत तुम्ही बघितलीच असेल नक्कीच. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला असं नेहमी फॉलो करत जा. आणि thanks for, धन्यवाद तुम्हाला बघितल्याबद्दल.